महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष ठाणे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. हा महोत्सव सहा ऑगस्ट रोजी बी जे हायस्कूल, टेंभीनाका, ठाणे येथे संपन्न झाला. जिल्ह्यातील विविध डोंगरी, दुर्गम आणि जंगली भागातून नैसर्गिक पद्धतीने पावसाळ्यात उगम पावणाऱ्या औषधी आणि गुणकारी रानभाज्यांचं या महोत्सवात प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. यासाठी जिल्ह्यातनं एकंदर पन्नास स्टॉलची मांडणी करण्यात आली होती. शंभर स्वयंसहायता गटातील महिला या मध्ये सहभागी झाल्या होत्या. या महोत्सवाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते झालं. यावेळेस मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी मार्गदर्शन करताना रानभाज्या महोत्सव आपल्या ग्रामीण संस्कृतीचं, आरोग्यदायी जीवनशैलीचं आणि स्वयंसहायता गटातील महिलांच्या आत्मनिर्भरतेचं प्रतीक असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. आघाडा, शेवळा, कुरकुरी भाजी भरंग, मायाळू, कवळा कळी, फोंडी, दिंडा भाजी, त्याचप्रमाणे करटोली, टाकळा, शेवगा इत्यादी विविध प्रकारच्या औषधी आणि पारंपरिक रानभाज्यांनी या महोत्सवाला आरोग्यदायी आणि सांस्कृतिक वैभव प्राप्त करून दिलं. या महोत्सवामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त खरेदी केली, त्यामुळे एकंदर त्रेसष्ट हजार एकशे ऐंशी इतका नफा देखील झाला.
ग्रामीण भागाची एक खासियत म्हणजे पावसाळी दिवसांमध्ये रानभाज्या या नैसर्गिकरित्या फार चांगल्या प्रमाणामध्ये अवेलेबल असतात. बऱ्याच वेळेस आपण जर जात असताना हायवेवरती वगैरे आपल्याला त्या भाज्या बघायला मिळत असतील, परंतु त्या भाज्या आपल्या दारापर्यंत इव्हन ग्रामीण तसेच शहरी भागातल्या लोकांनाही या सर्व रानभाज्यांचा आस्वाद घेता यावा यासाठी आपण एक रानभाजी महोत्सव जिल्हा परिषदेमार्फत त्याच्या उमेद आणि कृषी विभागांमार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. रानभाज्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या त्यांच्यामध्ये न्यूट्रिएंट्स असतात ते इझिली आपल्याला दुसऱ्या आपल्या मेनस्ट्रीम ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये मिळतीलच असं नाही आणि त्यांची जी चव असते आणि त्यांचा जो येण्याचा जो वेळ असतो तो हा फक्त एका विशिष्ट कालावधीमध्ये पावसाळ्याच्याच दिवसांमध्ये ह्या भाज्या प्राप्त होत असतात.
त्यांच्या रानभाज्यांचं एक्झिबिशन खूप चांगलं आहे वगैरे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या इथे बघायला मिळाल्या वगैरे. आणि खाण्याच्या पदार्थामध्ये पण ह्यांनी नाचणीची भाकर आणि नाचणीचे मोदक वगैरे आणलेले आहेत, त्यासोबत भाजी वगैरे आहे, तर खूप छान आहे आणि खूप स्वस्त पण त्यांनी दर लावलेले आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं.